नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vinod Patil. आज आपण संख्या आणि संख्यापद्ध्ती या प्रकरणातील पहिल्या प्रकरणातील मूळ संख्या आणि त्याचा उपयोग कशा पद्धतीने करावयाचा आहे आपण या घटकाच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मागील घटकामध्ये, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समसंख्या, विषमसंख्या, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि लगतची मागील संख्या, लगतची पुढील संख्या या घटकांवर आपण इत्थंभूत माहिती बघितली, प्रकाश टाकलेला आहे. आता आपल्याला या पाठामधील सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे मूळ संख्या, आपण तो समजून घेऊया. मूळ संख्या म्हणजे काय? बघा, मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्येला फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जातो, एकने व त्याच संख्येने भाग जातो, अशा सर्व संख्येला काय म्हणतात? मूळ संख्या असं म्हणतात. आपण काही उदाहरणाच्या माध्यमातून ते या ठिकाणी समजून घेणार आहोत. मूळ संख्या म्हणजे काय? तर अशा संख्या ज्या संख्येला फक्त आणि फक्त त्याच संख्येने व एकने भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की सर्व संख्यांना एकने हा भाग जात असतो, त्याच्यामुळे एक बद्दल आपल्याला विशेष विचार करायचा नाही. मग त्याच संख्येने भाग जातो म्हणजे नेमकं काय होतं बा? कधी कधी माझ्यासारखा एखादा विद्यार्थी असाही असू शकतो की भाग जाणे कशाला द्यायचा भाग, काय गरज आहे भाग देण्याची. आपण या ठिकाणी समजून घेऊ. मला जर का मूळ संख्या किती आहे हे विचारलं जात असेल, त्यावर आधारित प्रश्न असेल तर मला मूळ संख्या हा घटक समजला पाहिजे. फक्त समजला नाही पाहिजे तर मला मूळ संख्या काढता आल्या पाहिजे. त्याच्या अनेक पद्धती आपण त्या वेगवेगळ्या समजून घेऊ. एक इरिस्टोथेनिसची पद्धत आहे, त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, पण तत्पूर्वी आपण या ठिकाणी जाणून घेऊया मूळ संख्या म्हणजे काय. आपण थोड्या वेळा आधी शिकलो की 1, 2, 3, 4 अशा पद्धतीने आपण या संख्या बघितल्या, त्याला नैसर्गिक संख्या म्हटलं. इथून माझी मोज संख्यांची सुरुवात होत आहे. मी अशाच संख्या मोजत 100 पर्यंत गेलो समजा, आणि मला विचारलं गेलं की या 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती ते शोधून काढा. मग मूळ संख्या मला शोधून काढायचा आहे. मी जेव्हा इथून सुरुवात करतो बघा, मूळ संख्येचा एक अजून कन्सेप्ट असा आहे की अशा संख्या ज्या संख्येचे केवळ दोन अवयव असतात. पहिला अवयव काय तर 1 आणि दुसरा अवयव तीच संख्या, तिसरा कुठलाही अवयव नसतो. या भाऊसाहेबांची आपण जर माहिती बघतो म्हटलं तर या भाऊसाहेबांचे अवयव जर बघितले आपण तर फक्त आणि फक्त एकच आहे, म्हणजे एकच त्याचा अवयव होईल, 1 गुणिला 1. आता तुम्ही म्हणाल याला दोन अवयव म्हणता येईल, पण तसं नाही. हे दोन्ही अवयव जर आपण बघितले तर एकच आहे. त्याच्यामुळं हा जो नंबर आहे अगदी स्पेशल आहे, युनिक नंबर आहे. हा ना मूळ संख्या आहे ना ती संयुक्त संख्या आहे, तर त्याला आपण काय म्हणता येईल, युनिक आहे, न्यूट्रल संख्या असं त्याला म्हणता येईल. मग इथून सुरुवात करायची आपल्याला कशाची, मूळ संख्यांचा शोध घेण्याची. मूळ संख्यांचा शोध घेण्याकरता बघा आता माझ्याकडे 2 पेक्षा लहान काय आहे, 1 आहे.
एकनी दोनला भाग जातोय आणि फक्त दोनला जातोय. आपण वर जे मंत्र, मूल मंत्र बघितला तर तो तिथे सिद्ध होत आहे की मला दोनला भाग द्यायचा आहे, दोन पेक्षा लहान संख्या आणि दोन पेक्षा लहान एकच आहे. मग एकला दोनला एकनी भाग जातो आणि दोननी भाग जात आहे, म्हणून ही जी आहे ती सर्वात पहिली मूळ संख्या होईल, सर्वात पहिली. त्या ही पण वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेवढी वैशिष्ट्यपूर्ण ही तुम्हाला वाटली तेवढीच ही सुद्धा आहे. ही एकमेव अशी संख्या आहे की जी एकमेव सम मूळ संख्या आहे, एकमेव, लक्षात घ्या. म्हणजेच याचा अर्थ असा की इतर बाकी सगळ्या ज्या संख्या असणार आहे त्या मूळ संख्या ज्या आहेत त्या सम नसणार आहे, त्या विषम असतील. हे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. आता मी आलो 3 कडे. 3 कडे आल्यानंतर मला काय, 2नी भाग जातो का 3ला? नाही. 1नी जातो? हो जातो, विचार करण्याची गरज नाही. 2नी जात नाही, म्हणून मग 3 सुद्धा काय झाले, मूळ संख्या झाला. 3 सुद्धा मूळ संख्या झाली. आता 2 3, आता मी आलो 4 कडे. 4 कडे आल्यानंतर माझ्या असं लक्षात येते 1नी भाग जातो, नक्कीच जातो, सगळ्या संख्यांना जातो, बघितलं आपण. 2नी जातो का? हो जातो. अरे 2नी भाग गेला म्हणजेच काय, तर ही संख्या मूळ संख्या होणार नाही. याआधी आपण हेही बघितलं की ज्या समसंख्या आहे त्या मूळ संख्या होणार नाही. फक्त 2 हा एकमेव असा आहे की जो सम आहे पण मूळ आहे, म्हणजे सम असूनही मूळ आहे, कारण तिथून त्याची सुरुवात झालेली आहे, त्याच्यापेक्षा लहान दुसरा कुठला समसंख्या नाही. आपण जाऊया 5 कडे. 5ला आता 4नी भाग जातो का? नाही. 3नी नाही, 2नी नाही, म्हणून 5 ही सुद्धा काय झाली, मूळ संख्या झाली. 6 कडे आलो आपण. 6 कडे आल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की 6ला 2नी भाग जातो, बेत्रिक 6, 3ने 3 दुणे 6, म्हणजे याचे फॅक्टर, याचे अवयव जे आहे 2 पेक्षा जास्त होतील, त्याच्यामुळे ही मूळ संख्या होणार नाही. सम आहे त्याच्यामुळे बघण्याचं कारणही नाही, पण समजून घेणं मात्र या ठिकाणी गरजेचं आहे. तर अशाच जर आपल्याला 1 पासून 100 पर्यंत संख्या काढायच्या असतील, मूळ संख्या 1 पासून 100 पर्यंत, 1 2 3 4 5 अशा पद्धतीने जर मला संख्या काढायच्या असतील तर त्या किती आहेत? एकूण आमच्याकडे त्या 25 संख्या आहेत. किती संख्या आहे मूळ संख्या? 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या. हे पाठ करून घ्यायचं, हे लक्षात घ्यायचं. कोणी आपल्याला अर्ध्या रात्री झोपेतून उठून जरी विचारलं असं हलवून की बाबूरे 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती, तर आपण पटकन उठायचं, सर 25 आहे म्हणायचं, झोपून जायचं. झोपलं तरी काही हरकत नाही नंतर, पण उत्तर मात्र करेक्ट आलं पाहिजे. मूळ संख्या 25, एकूण संख्या किती झाल्या 100. त्यातला हे जे आहे हे आहे न्यूट्रल नंबर आहे 1. उरलेले मग जे बाकीच्या संख्या आहे त्या 74 संख्या, मग या संख्यांना आपण काय म्हणूया, या संख्यांना म्हणूया संयुक्त संख्या. उरलेल्या ज्या संख्या म्हणजे ज्या संख्या मूळ नाहीत त्या संयुक्त आहे. संयुक्त आहे म्हणजे काय आहे, त्या समही असू शकतात, विषमही असू शकतात.
त्याला त्याचे जे घटक आहे, त्याचे जे अवयव आहे ते 2 पेक्षा जास्त असतील, त्याला इतर कुठल्याही संख्येने भाग जाऊ शकेल, अशा सर्व संख्यांना आपण संयुक्त संख्या म्हणू शकतो. बघा, एक घटक आपल्याला समजायला थोडा वेळ जरी लागला असेल पण एका घटकाच्या आधारावर आपण दुसरा घटक सहज समजू शकतो आणि त्यावरच आधारित बघा आता मग हे बाकी 74 25 ज्या मूळ संख्या कशा काढायच्या त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे, कारण तो व्हिडिओ थोडासा मोठा होईल, आपल्या व्हिडिओची लेंथ वाढेल, लांबी वाढेल, म्हणून ते होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी फक्त एक अल्पसा परिचय करून घेतलेला आहे. आता आपण जाऊया सहमूळ संख्येकडे. सहमूळ संख्या म्हणजे काय? बघा इथे लक्षात घेता येईल आपल्याला, सह म्हणजे सोबतीचा, मूळ संख्या काय आपल्याला माहित आहे. आता इथे आपण जर म्हणजे बघा लगतच्या दोन कुठल्याही संख्या असो, जसं आता मी 3 आणि 4 असं जर म्हटलं, 3 आणि 4, तर या 3 आणि 4 या दोघांचे सारखे अवयव कोणते होईल? तर 3चे दोन अवयव आहे 1 आणि 3, 4चे कोणते दोन अवयव आहे 2 गुणिला 2 गुणिला 1 असे अवयव झाले. आता या दोन्ही संख्यांचे सारखे अवयव कोणते आहेत? 1. अशा संख्या की ज्या संख्येच्या अवयव जे आहे त्यामध्ये साम्य कोणता आहे, सारखा अवयव जर 1 असेल तर त्या संख्यांना, त्या दोन संख्यांना सहमूळ संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ आपण समजून घेऊ पुन्हा एका उदाहरणाच्या माध्यमातून. 5 आणि 7 या दोन संख्या आहेत. या दोन संख्या मला असं विचारलं की या सहमूळ संख्या आहेत का, तर मला काय बघावं लागेल की या 5चे अवयव किती, मला माहित आहे 5 ही मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे त्याचे अवयव किती राहणार आहे, 1 गुणिला 5 किंवा 5 गुणिला 1. 7चे किती अवयव होतील, 1 गुणिला 7 किंवा 7 गुणिला 1. अवयव म्हणजे काय, अवयव कसे पाडतात यासाठी आपण तिसऱ्या घटकामध्ये माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी फक्त एक इतका एक अल्पसा आपल्याला परिचय असला पाहिजे आणि म्हणून आणि हे या घटक शिकत असताना माहीत असणं गरजेचं आहे. मग आता या ठिकाणी आपण बघतो पहा, 1 6 म्हणजे हा जो अवयव आहे या दोन्ही संख्येमध्ये या अंकांमध्ये कॉमन आहे. मग ज्या दोन मूळ संख्यांचा किंवा दोन्ही मूळ संख्या असल्या पाहिजे असं आवश्यक नाही, ज्या दोन संख्यांचा सामायिक अवयव जर एक असेल, फक्त एक असेल, तर त्या दोन संख्यांना सहमूळ संख्या असं म्हणतात. हा एक भाग झाला. दुसरा भाग जोड मूळ संख्या म्हटलंय त्याला. इंग्लिशमध्ये अगदी मजेदार नाव आहे त्याला. इंग्लिशच्या नावाचा जर आपण विचार केला तर तुम्हाला तो कन्सेप्ट सहज समजेल. जोड मूळ संख्येला असं म्हणतात, जोड मूळ संख्या, त्याला ट्विन प्राईम नंबर म्हणतात. ट्विन प्राईम नंबर म्हणजे काय? ट्विन या शब्दावरून आपल्याला कल्पना येते की जुळे, ट्विन म्हणजे दोन, जुळे. आता जुळे हे या अर्थाने इथे घेतलेलं आहे की कुठलीही मूळ संख्या ज्या दोन मूळ संख्यांमध्ये, उदाहरणार्थ बघा आपण इथे आपण जर मूळ संख्यांचा विचार केला तर आपल्याला 2, 3, 5, 7 या संख्या आपल्याला या ठिकाणी 1 ते 10 पर्यंत 4 मूळ संख्या दिसतात. आपण 2 ते 3 मध्ये अंतर जर बघितलं तर एकच आहे, त्याच्यामुळे ही जोड मूळ संख्येची जोडी होणार नाही. 3 ते 5 मध्ये बघा कितीचं अंतर आहे, 2 चं अंतर आहे, त्याच्यामुळे ही एक जोडी होणार जोड मूळ संख्येची. 5 ते 7 2चं अंतर आहे बघा, म्हणजे ही एक जोडी झाली, ही दुसरी जोडी झाली. जोड मूळ संख्या समजून घेण्यासाठी आपण हे उदाहरण या ठिकाणी बघितलेलं आहे. म्हणजे अशा दोन मूळ संख्या ज्यामध्ये अंतर कितीचं असलं पाहिजे, 2चं असलं पाहिजे, त्या सर्व संख्यांना जोड मूळ संख्या असं म्हणणार. आता या जोड मूळ संख्यांची 1 ते 100 पर्यंत एकूण 8 जोड्या आहेत. किती जोड्या आहेत? 8 जोड्या आहेत. तर त्या 8 जोड्या आपण ह्या जर कन्सेप्ट समजला असेल तर तुम्ही सोडवून शोधू शकता. आजचा आपण हा मूळ संख्येवरचा आधारित असलेला व्हिडिओ या ठिकाणी थांबवणार आहोत. ज्याला कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल कृपया त्यांनी लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि आवर्जून या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा फायदा होईल, इतरांचाही फायदा होईल आणि मला त्या कृतीतून नक्की प्रोत्साहन मिळेल, प्रेरणा मिळेल. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.